नमस्कार. हल्ली ना पनीरपासून काहीही जरी बनवलं तरी घरामध्ये असं एकही व्यक्ती आढळणार नाही की त्याला पनीरपासून बनवलेलं काहीच आवडणार नाही. कारण पनीरचा कोणताही पदार्थ घरात बनवला तर मुलं खुश, मोठेही खुश. तर आज आपण हॉटेलसारखी पनीर भुर्जी पाहणार आहोत. तर इथं काय झालंय, मी दूध गरम करायला विसरले आणि परत नंतर गरम केल्यानंतर माझी ही अशी दुधाची पनीर झालेलं आहे आणि हेच पनीर भुर्जीसाठी आपल्याला पाहिजे आहे. इथं मी विनेगर, लिंबू काहीच वापरलेलं नाही. ताजं दूध फक्त उशीर लागला मला गरम करायला आणि ते गरम केल्यानंतर हे असं झालेलं आहे पनीर. आपल्याला इथं काय आपल्याला पनीरचं कपड्यात बांधायचं नाही किंवा चक्का करायचा नाही. आणि थोडंसं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे पनीर आपण झालेलं गाळून घेऊयात. आता हे ताज्या दुधाचं पनीर आहे त्यामुळे खूप चविष्ट असं आहे, कारण ह्याच्यामध्ये मलाई पण आहे आणि छान टेस्ट देतं. असं घरीही तुम्ही दुधात थोडंसं विनेगर किंवा लिंबू पिळूनही अशा पद्धतीनं पनीर करून घेऊ शकता. एकदम छान चवीचं बनतं. आणि हॉटेल स्टाईल बनवायचं आहे त्याच्यामुळे आपल्याला याच्यातलं पाणी थोडंसं पनीर भुर्जीमध्ये टाकावं लागतं. तर जास्त काही काढत बसायचं नाही, पण होता होईल तेवढं काढलं ना तर एक छान असं पनीर आपल्याला मिळून जातं. पनीर अख्खं पनीर आणलं तर थोडंसं किसावं लागतं, पण हे असं आपल्याला हेच पनीर असं पाहिजे, त्यामुळं छान असं आपलं पनीर गाळून घेतलं आहे मी. आता दही हॉटेल स्टाईल बनवायचे, त्यामुळं दह्यामध्ये मी थोडंसं धने जिरे पावडर, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. दह्यात असं मिक्स केला ना मसाला तर परत त्या फोडणीमध्ये आपल्याला छान असं म्हणजे एकसारखं ग्रेव्ही मिळून जाते. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हळद आहे थोडी, आवडीनुसार टाकायची मिरची पावडर, एक चमचा घेतला आहे, धने जिरे पावडर आणि थोडंसं किचन किंग मसाला घेतलेला आहे मी. त्याऐवजी तुम्ही चाट मसालाही वापरू शकता, कोणताही एक मसाला वापरायचा. एकदम हॉटेल स्टाईल अशी आपली पनीर भुर्जी बनून जाते. आणि हे कसं आणि दही छान फेटलं ना तर असं जास्त फुटल्यासारखं होत नाही. थोडंसं पाणी टाकायचं आणि एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान फोडणी बसते आणि असं एक लगत आपली ग्रेव्ही मिळून जाते. अशा पद्धतीनं सगळं हलवून ठेवायचं आहे थोड्या वेळ तसंच छान मसाला मुरला जातो त्या दह्यामध्ये. आता आपण एका कढईमध्ये तेल घेऊयात. तेल थोडंसं जास्त टाकायचं कारण आपण हॉटेल स्टाईल बनवायलो तर, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. थोडंसं 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि तूप पण टाकलं आहे मी याच्यामध्ये. एक छान बटर असेल तर बटर टाका. थोडंसं जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. थोडंसं अद्रक, लसण, कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये चांगलं बारीक चिरायचं. थोडीशी हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, ती पण टाकायची आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, लालसर होईपर्यंत भाजायचं, म्हणजे छान एकसारखी ग्रेव्ही होऊन जाते. आणि टोमॅटो एक चांगलं मोठं घेतलेलं आहे बारीक कापून, ते पण आपल्याला याच्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे फोडणीतच, असं म्हणजे स्मॅश झालं पाहिजे चांगलं, असं मोठं ठेवायचं नाही.
चांगलं असं एकसारखं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे मी त्याच्यामध्येच. फोडणीला थोडीशी कोथिंबीर टाकली ना तर छान चव देते. वरून पण टाकायची आणि असं फोडणीत पण टाकायची. छान आता केलेला मसाला आपण याच्यात टाकूयात. असं मग दह्यात मिक्स केलेला मसाला टाकला ना तर छान असा तेलामध्ये त्याची फोडणी बसली जाते आणि छान असं ग्रेव्ही बनते आपली. चांगलं हे आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे सगळंच. तेल नाही तर कच्चं ठेवायचं नाही, छान टेस्ट येत नाही मग. अशी झाकून थोडंसं तेल सुटतं. अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळा मसाला भाजून घेतला आहे मी. चांगलं असं हलवायचं आहे त्याला, स्मॅश करून घ्यायचं आहे सगळं त्याच्यातलं मसाला, म्हणजे एकसारखी ग्रेव्ही तयार होते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पनीर केलेलं टाकायचं आहे चांगलं असं आणि मिक्स करायचं आहे चांगलं. बघा छान एक मोठी वाटी पनीरची आहे हे, जवळजवळ 250 ग्रॅम तरी असेल हे. असं सगळं हलवून घ्यायचं आहे. मस्त चवीची पनीर भुर्जी तयार होते आपल्याला. थोडंसं तुम्हाला पातळ हवी असेल तर 1-2 चमचे पाण्याचे टाकू शकता आणि घट्टसर आवडत असेल तर नाही टाकलं पाणी तरी चालतं. अशा पद्धतीनं हे आपण आणखीन तेल सुटेपर्यंत पनीर टाकल्यानंतर परत शिजवून घेतलेलं आहे. आणि छान असं लोखंडी कढईत केल्यामुळे काय होतं, एक चव येते याला. अशा पद्धतीने आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही चपातीबरोबर, ब्रेडबरोबर खाऊ शकता. मुलांना खूप आवडते हे असं पनीर केलेलं. कोथिंबीर टाकून मस्त अशी आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.